करतील.
हे अमरसिंह बापू जे आहेत त्यांच्याबद्दल गंभीर असे आरोप केलेले होते आपण. आता अमरसिंह बापू तुमच्या बरोबर आहे, ते आता त्यांना क्लीन चिट दिली आहे का आपण?
चला, पुलाखालनं बरंच पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे आता निवडणुकीच्या नंतर या सगळ्या विषयावरती बोलू. बापूसाहेब आणि आम्ही आता बापूसाहेबांच्या नेतृत्वातच आम्ही निवडणूक लढवतोय, त्यामुळं अत्यंत एक जिन्सीपणा, एकत्रितपणा आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या कामामध्ये आहे आणि तो तुम्हाला कृतीतून दिसेल. आटपाडीच्या नगरपंचायतचा विजय हा तर त्याचंच एक उदाहरण आहे. जर बापूसाहेब आम्ही मनाने एकत्र झालो नसतो तर तो विजय झाला नसता. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा हाच निकाल येईल.
निवडणुकीनंतर त्यांचे प्रकरण वर येतील?
हा,
निवडणुकीनंतर प्रकरण वर येतील?
कुठले नाही, असं काय नाही, तो विषय वेगळा आहे. बापूसाहेबांची आणि आमची चंद्रकांत दादांच्या समोर अत्यंत सविस्तरपणे चर्चा झालेली आहे, त्यामुळे इथून पुढं आम्ही एकत्रितपणे पुढे जाणार आहोत. कोणी चिंता करण्याची आवश्यकता नाही.